विवोमध्ये एक्स थ्री हंड्रेड सिरीजनं मार्केटमध्ये सध्या जोरात धुमाकूळ घातलेला आहे. तर विवोची X three hundred series, X three hundred आणि एक्स थ्री हंड्रेड प्रो मार्केटमध्ये अतिशय तुफान त्याची बुकिंग वगैरे चालू आहे, सगळीकडे जाहिरात वगैरे चालू आहे. पण एक्स थ्री हंड्रेड आणि एक्स थ्री हंड्रेड प्रोमध्ये फरक काय आहे, दोन्हीमध्ये काय काय चेंजेस आहेत, एक्स थ्री हंड्रेड घ्यायला पाहिजे का एक्स थ्री हंड्रेड प्रो घ्यायला पाहिजे, तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. तर एक्स थ्री हंड्रेड हा असा येतो आणि एक्स थ्री हंड्रेड प्रो हा असा येतो. हा एक्स थ्री हंड्रेड जो आहे तो त्याची size X two hundred F E सारखी आहे, म्हणजे हा कॉम्पॅक्ट आहे, हातामध्ये वगैरे सहज बसतो.
एक्स थ्री हंड्रेडची screen six point thirty one inches येते आणि एक्स हंड्रेड प्रोची six point seventy eight inches.
आणि <clears throat> लुकला डिझाईन वगैरे जवळजवळ सेमच आहे, फक्त साईजमध्ये फरक आहे. ह्याच्यामध्ये तीन कलर येतात एक्स थ्री हंड्रेडमध्ये, समिट रेड, ब्ल्यू आणि ग्रे. तर हे तीन कलर एक्स थ्री हंड्रेडमध्ये येतात आणि एक्स थ्री हंड्रेड प्रोमध्ये दोन कलर येतात,
ब्लॅक आणि gold.
X three hundred best का एक्स थ्री हंड्रेड प्रो, आणि लेन्स कोणत्या मॉडेलला चालते. एक्स थ्री हंड्रेडमध्ये लेन्स <clears throat> जी आहे ती एक्स थ्री हंड्रेडसाठी पण बनवलेली आहे आणि एक्स थ्री हंड्रेड प्रोसाठीही बनवलेली आहे, पण कवर जे आहेत दोन्हीचे वेगवेगळे राहणार आहेत. त्यामुळं सध्या एक्स थ्री हंड्रेड प्रोची लेन्स जी आहे ते मार्केटमध्ये लवकर येणार आहे, बुकिंग वगैरे केल्यानंतर मिळणार आहे. पण एक्स थ्री हंड्रेडच्या लेन्ससाठी थोडासा वेळ लागणार आहे. तर <clears throat> कॅमेऱ्यापासून आपण सुरुवात करू. याच्यामध्ये याच्यामध्ये जो आहे तो टेलिफोटो सेन्सर पन्नास मेगापिक्सलचा दिलेला आहे आणि मेन कॅमेरा जो आहे तो दोनशे मेगापिक्सलचा आहे एक्स थ्री हंड्रेडमध्ये. आणि एक्स थ्री हंड्रेड प्रोमध्ये टेलिफोटो सेन्सर दोनशे मेगापिक्सलचा आहे आणि मेन कॅमेरा पन्नास मेगापिक्सलचा. तिसरा आहे तो वाईड अँगल कॅमेरा, तो पण पन्नास मेगापिक्सलचा आहे. ह्याच्यामध्ये पण वाईड अँगल कॅमेरा आहे तो पन्नास मेगापिक्सलचा एक्स थ्री हंड्रेडमध्ये. एक्स थ्री हंड्रेड प्रोमध्ये पन्नास मेगापिक्सलचा फ्रंट कॅमेरा येतो झायसचा. एक्स थ्री हंड्रेडमध्ये पण फ्रंट कॅमेरा येतो पन्नास मेगापिक्सलचा येतो. बॅटरीमध्ये फरक आहे दुसरा. एक्स थ्री हंड्रेडमध्ये सहा हजार चाळीस एम एचची बॅटरी येते आणि एक्स थ्री हंड्रेड प्रोमध्ये सहा हजार पाचशे दहा एम एचची बॅटरी येते. बॅटरीमध्ये फरक आहे. चार्जिंग दोघांमध्ये सेम येतं. चार्जर नव्वद वॅटचा चार्जर येतो आणि कॅमेरा साईज आणि प्रोसेसर पण मीडियाटेक डायमेन्सिटी नऊ हजार पाचशेचा सेम येतो. स्क्रीन साईज, डिस्प्लेमध्ये नीट्स डिस्प्ले साय आहे. एक्स थ्री हंड्रेड प्रोमध्ये तीन प्रोसेसर दिले आहेत. व्ही विवोचे दोन प्रोसेसर आहेत, व्ही एस वन आणि व्ही थ्री प्लस, आणि मीडियाटेक डायमेन्सिटी नऊ हजार पाचशे या परफॉर्मन्ससाठी दिलेला आहे. पण ह्याच्यामध्ये व्ही थ्री प्लस आणि नऊ हजार पाचशे हे दोनच प्रोसेसर दिलेले आहेत. ह्याच्यामध्ये तीन प्रोसेसर दिलेले आहेत. ते फोटो काढण्या अगोदर एक प्रोसेस करतो, फोटो काढल्यानंतर एक प्रोसेस करतो फोटोला चा छान बनवण्यासाठी, आणि मोबाईलची परफॉर्मन्स आणि गेमिंगसाठी जो आहे तो मीडियाटेकचा प्रोसेसर काम करतो. ह्याच्यामध्ये प्रोसे फोटो काढल्यानंतर फोटो प्रोसेस करण्यासाठी व्ही थ्री प्लस दिलेला आहे आणि <clears throat> MediaTek डायमेन्सिटी नऊ हजार पाचशे हा परफॉर्मन्स आणि गेमिंगसाठी दिलेला आहे. तर जास्त काही मेजर बदल नाही, जो काय तो तुम्हाला सांगितला. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. या व्हिडिओमध्ये इथंपर्यंत राहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. बुक तर विवो एक्सक्लुझिव्ह स्टोअर बहादुले चौक पंढरपूरमध्ये जर तुम्ही आलात आणि सांगितलं हा फोन वगैरे बुक करायचा आणि तुम्ही व्हिडिओ बघून आलाय तर तुम्हाला आपण चांगली ऑफर नक्कीच करून देऊ. तर पंढरपूरमध्ये भादुले चौकामध्ये विवोचं स्टोअर आहे आपलं. तर पंढरपूरच्या आसपास कोणी हा व्हिडिओ बघत असाल आणि तुम्हाला बुकिंग करायचं असेल तर स्टोअरला व्हिजिट करा आणि चांगल्या ऑफरमध्ये आपण करून देऊ. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. मी खूप घाई गडबडीमध्ये व्हिडिओ बनवलेला आहे. व्हिडिओमध्ये थोडीशी माहिती चुकीची वगैरे माझ्याकडून काय झालं असेल तर माफ करा. कमेंटमध्ये मला नक्की सांगा काय चुकीचं झालं असेल तर. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.